नमस्कार, आज आपण आलो आहोत औदंबूर दर्शनाला दत्ताच्या. आज स्वामी समर्थ प्रकट दिन असल्यामुळे आम्ही दर्शनाला आलोय.
तुझ्या मोबाईल फोटो काढ.
सकाळी आज गेलेलो पण 9, 9:30 वाजता, पण गर्दी खूप होती. नेहमीपेक्षा आज जरा जास्तच गर्दी होती. त्यात ऊन पण भयानक लागत होतं. लाईनीला उभं राहून नंबर आला, दर्शन घेतलं. कॅमेरा जास्त वापरून देत नाही, तरी पण आपण प्रयत्न केलेला आहे थोडंसं मोबाईलमध्ये शूटिंग करण्याचं. हा आमचा सम्राट बघा दर्शन घेतोय. आणि निसर्गरम्य ही कृष्णामाई, शांत असं पाणी दिसतंय. घाटावर माणसं पाय धुयाला, ऊन गरम लागत होतं, त्याच्यामुळं सारखे हातपाय धुत होते लोक.
समो ए समो समो.
हे सम्राटचं सगळं लक्ष होतं नदीतल्या माशावर.
हे मास बघा मास.
अण्णा तिकडनं काय आलंय ग?
थोडं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
माशांचं काय आलंय अण्णा तिकडं?
जिथं जिथं पाणी हलतंय तिथं मासं आहेत बाबा, भरपूर मासं आहेत तिथं.
नाही पाणी हाल.
अण्णा चला की खाली माशांना. अण्णा अण्णा सोनेरी मास आहे ती. सोनेरी हे का मास?
हम्म.
सोनेरी मासे, सोनारी मासे मला खायला. कृष्णा नदी नाही हो. सोनारी मासे, एक थांब की. सोनारी मासे मला खायला.
चला मित्रांनो, जाता जाता अजून एकदा दर्शन घेऊया.
एवढे दिसते. हा, दान पेटी कसले दान.